योग्य आहे का? ज्या बापानी जन्म दिला त्या बापाच्याच विरोधात असं कसं चालेल? प्रत्येकाचे दिवस असतात ना. बाबाला एवढ्या वेळेस तुम्ही संधी द्या. मला माहिती आहे तुमच्याकडे कुस्त्या कितपत चालतात. नेहमी वस्ताद त्याच्या हाताखाली जो शिकतो त्याला सगळे डाव शिकवत नाही, एक डाव राखून ठेवतो, एक डाव वस्ताद राखून ठेवतो, बाकीचे सगळे त्यांना सांगतो. म्हणून माझी तुम्हाला सांगणं आहे की मागं लोकसभेला जी गडबड झाली, खोटा प्रचार झाला आमच्याबद्दल, संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान इतकं उच्च आहे, जगात नंबर 1चं संविधान आहे, त्याचा आपल्याला सगळ्यांना आदर आहे. आपण आज देखील संविधानाने जे सांगितलं त्या रस्त्याने आपण चाललोय, जे कायदा सांगितलेला त्या कायद्याने आपण चाललोय. कायदा संविधान सगळ्यांना सारखं, घटना सगळ्यांना सारखी. म्हणून माझी विनंती आहे की ह्यावेळेस जरा इथं परिस्थिती वेगळी झाली आहे, आपल्या घरातल्यांनाच काहींना फोडाफोडी करायचं काम चालवलेलं आहे. म्हणजे बाबांनी ज्यांना जन्माला घातलं, आता बाबांनी मगाशी सांगितलं, बाबांचे बंधू इथं आहेत, बाबांचे मुलगा इथं आहे, मुलगी इथं आहे, बाबांचे पुतणे इथं आहेत, अख्खं कुटुंब बाबांच्या बरोबर आहे. परंतु एकाला बाबांनी चांगल्या पद्धतीनं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. खरं तर लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाती, तरी देखील एक प्रेमापोटी बापानी एक आधार दिला आणि त्यांना इथं ते बेळगावला जरी दिलेलं असलं तरी इथं त्यांना थांबवलं. आता बाबाच्याच विरोधात उभे राहायला निघालं. आता काय म्हणायचं? तुम्हाला पटतं काय? योग्य आहे का? ज्या बापानी जन्म दिला त्या बापाच्याच विरोधात असं कसं चालेल? प्रत्येकाचे दिवस असतात ना. बाबाला एवढ्या वेळेस तुम्ही संधी द्या. अजून जी काही आत्ता मी सांगितलं तसं लॉइड्स कंपनी आता 4000 लोक लागलीत, अजून 16,000 लोक तिथं लावायची. आपल्या सुरजागडला तिथं आत्ता काम सुरू झालंय, लवकरच ते काम पूर्ण होईल, तिथं 10,000 लोक लावायची. ह्याच्यातनं विमानतळ आणायचं आहे, त्याला आम्ही आता मंजुरी देतोय. त्याच्यातनं रेल्वे लाईन टाकायची, त्याच्यातनं दळणवळणाची सोय आपल्याला करायची. अशा कितीतरी योजना या बाबांच्या मनात आहेत, आमच्या मनात आहेत. ती करण्याची क्षमता, धाडस आणि क्षमता ही बाबांच्या मध्ये, आम्हा लोकांच्या मध्ये, इतरांच्या मध्ये नाहीये. कारण इतरांना बाबांनी आम्हीच शिकवलंय. तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे कुस्त्या कितपत चालतात. नेहमी वस्ताद त्याच्या हाताखाली जो शिकतो त्याला सगळे डाव शिकवत नाही, एक डाव राखून ठेवतो, एक डाव वस्ताद राखून ठेवतो, बाकीचे सगळे त्यांना सांगतो. मला त्यांना सांगायचं, अजूनही चूकभूल करू नका, तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं माझी चूक मान्य केली. आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका. व्यवस्थितपणे बाबाला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा. त्यांना चांगल्या पद्धतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. बाकीचे सगळं काय असेल ते आम्ही तिकडची जबाबदारी पार पाडू, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ही माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 3 गॅस सिलेंडर.